मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना एक निवेदन पाठवलंय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अमित शहा यांना फडणवीसांना निवेदन पाठवलंय. NSRFच्या मधून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदत देण्याची त्यांनी मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या दिल्लीच्या दौऱ्यावरही जात आहेत. उद्या दिल्लीत फडणवीसांच्या महत्त्वाच्या बैठका देखील असल्याची माहिती समोर आली आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी. महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात प्रचंड नुकसान झालंय, पूर आलाय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काय अधिकची माहिती सुशांत?
आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रात सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागात शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि फडणवीस सरकारमधील सर्व मंत्री जे आहेत ते सध्या पाहणी दौरा करत होते. आता देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई दौऱ्यावर असलेल्या अमित शहा यांना देखील पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर केंद्राची मदत मिळावी यासाठी खऱ्या अर्थानं आता फडणवीस प्रयत्न करताना देखील पाहायला मिळत आहेत. उद्या देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत आणि या दौऱ्यात देवेंद्र फडणवीस यांच्या काही महत्वपूर्ण बैठका देखील दिल्लीमध्ये होणार आहेत. मात्र प्रमुख मागणी हीच असणार आहे की केंद्राकडून जी मदत मिळते, NDRFच्या माध्यमातून जी मदत केली जाते ती मदत लवकरात लवकर यावी, कारण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान जर भरून काढायचं असेल तर राज्य सरकारची मदत असेल की केंद्र सरकारची मदत असेल ती तात्काळ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी असा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांचा आहे आणि त्याचमुळे उद्या देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये जात आहेत.
नक्कीच सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे आता फडणवीसांच्या या निवेदनानंतर आपल्या राज्याच्या हातात मदतीचा कितपत वाटा पडतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.